Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निकालाकडे राज्याचे लक्ष लागले होते. नगरपालिका निवडणुकांचा निकाल पुढे ढकलल्यामुळे बाजार समितीच्या निवडणुकीत काय होणार याची उत्सुकता बार्शी तालुक्यासह जिल्ह्यातील राजकीय नेते व सहकारी संस्थांना होती. त्यासाठी रविवार 7 डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया संपन्न झाली. बाजार समितीच्या एकूण 18 जागांसाठी 96.48% एवढे मतदान झाले. त्यामुळे आज सकाळपासूनच निकालाकडे जिल्ह्याचे लक्ष लागले होते. माजी आमदार आणि भाजप नेते राजेंद्र राऊत यांच्या गटाने बाजार समितीवरील एकहाती सत्ता कायम ठेवली असून 18 जागांपैकी हाती आलेल्या 18 जागांवर विजय मिळवत कृषी उत्पन्न बाजार समितीवर आपले वर्चस्व स्थापन केले. त्यामुळे वैराग भागात देखील माजी जिल्हा परिषद सदस्य संतोष निंबाळकर यांच्यासह माजी सभापती मकरंद निंबाळकर, नगरसेवक वैजनाथ आदमाने, अरुण सावंत, मेजर जगन्नाथ आदमाने, बाबासाहेब रेड्डी यांसह कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळ निवडणुकीसाठी आज सकाळी 8 वाजलेपासून मतमोजणीला सुरुवात झाली. दरम्यान 18 जागांपैकी व्यापारी मतदारसंघातील 2 जागा अगोदरच बिनविरोध झाल्याने उर्वरित 16 जागांसाठी काल चुरशीने मतदान झाले. सुमारे 96.98% मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. आमदार दिलीप सोपल पुरस्कृत बार्शी बाजार समिती परिवर्तन आघाडी, माजी आमदार राजेंद्र राऊत पुरस्कृत बळीराजा विकास आघाडी या दोन पॅनलमध्ये ही लढाई होती. आधी व्यापारी मतदारसंघातील 2, हमाल तोलार 1, ग्रामपंचायत मतदारसंघातील 4 आणि सोसायटी मतदारसंघातील 11 जागांचे निकाल हाती आले असून 18पैकी 18 जागांवर राजेंद्र राऊत यांच्या बळीराजा विकास आघाडीचे उमेदवार विजयी झाले आहेत. त्यामुळे आमदारकीला पराभव झालेल्या राजेंद्र राऊत यांच्या अंगावर बाजार समितीच्या माध्यमातून विजयाचा गुलाल लागला. कोण होणार सभापती? बार्शी शहरातील मतमोजणी केंद्राबाहेर आमदार दिलीप सोपल आणि राजेंद्र राऊत या दोन्ही गटाचे कार्यकर्ते होते. पहिल्या निकालानंतरच राऊत समर्थकांनी विजयी जल्लोष सुरू केला होता. त्यानंतर विजयाची मालिका कायम राखत राऊत गटाच्या बळीराजा विकास आघाडीने बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीवर आपले वर्चस्व निर्माण करत सत्ता कायम राखली. दरम्यान आता सभापतीपदी वैराग की बार्शी कोणाची वर्णी लागणार? बार्शीला सभापतीपद दिले तर वैरागला उपसभापतीपद मिळणार का, याकडे तालुक्याचे लक्ष लागले आहे. कारण गत 5 वर्ष बाजार समितीचे सभापती राहिलेल्या रणवीर राऊत यांना यंदाच्या निवडणुकीत उमेदवार म्हणून बाजूला ठेवण्यात आले होते, परंतु त्यांच्याकडे संपूर्ण निवडणुकीची जबाबदारी देण्यात आली होती. त्यामुळे आता विजयानंतर सभापतीपदाचा उपसभापती गुलाल कोणाच्या माथी लागणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.